India T V nine news Maharashtra.
Solapur महानगरपालिका हद्दीमधील प्रभाग क्रमांक चौदा मुस्लिम पाच्छपेठ राहुल गांधी झोपडपट्टी येथील सार्वजनिक ड्रेनेज लाईनचे मैला मिश्रित घाण पाणी त्या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या घरापर्यंत येत असल्याने दुर्गंधी उठून येथील स्थानिक रहिवाशांना आजारांना दररोज सामोरे जावे लागत होते. स्थानिक रहिवाशांनी इंडिया टीव्ही नाईन न्यूजशी संपर्क साधला असता इंडिया टीव्ही नाईन न्यूजच्या टीमने सदर ठिकाणी जाऊन स्थानिक रहिवाशांशी संपर्क साधून त्यांच्या प्रतिक्रिया घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन पाठपुरावा करून आपल्या चॅनलवर सदरची बातमी रविवार दिनांक सोळा मार्च रोजी प्रसारित केली होती. बातमी प्रसारित होताच या बातमीची दखल घेऊन लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी प्रशासनाचे अधिकारी यांनी येऊन त्या भागातील ड्रेनेज लाईन साफसफाई करण्याच्या कामाला सुरुवात केली असून येथील स्थानिक रहिवाशांनी India T V nine news चॅनलच्या टीमचे आभार मानले.
सकाळी आठ वाजता मस्के साहेब आले होते.
नाव नाव सांगा.
आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून काम करू लागले. राहुल गांधी झोपडपट्टी काकणकरचं घर ते इकडले बोळं तिकडले बोळं करून घेऊन आम्ही सगळं व्यवस्थित साफसफाई यांना करून दिलेले आहेत. काय आम्ही जे सांगितले काम करून यांना दिलेले आहे.
तुमचे अधिकारी आले होते का?
हा, मस्के साहेब आलते.
काय सांगितले?
काय सांगितले, साफसफाई करून घ्या सगळं होते. त्यांनी स्वतः समोर उभा राहून काम करून घेतले. अधिकारी मस्के साहेबांनी समोर उभा राहून काम करून घेतले. सगळे बिगाराला लावून हे ते करून गाळवाले, राडवाले, सळ्यावाले होते. सगळे काम करून व्यवस्थित करून घेऊन मस्के साहेब
पूर्ण ड्रेनेज लाईन चांगल्या प्रकारे साहेब झाले, साफ झालेत का?
हा, सगळ्या व्यवस्थित सगळे चॅनल खरडून निघालेले आहे.
हा व्यवस्थित झालं सगळे.
चॅनल सहित आपण सगळे खरडून जो गाळ जमा झाला ना तो सगळा गाळ आपण खरडून काढलेला आहे.